नमस्कार मित्रांनो, माझं नाव Shridhar Megh Darude. Hi everybody. केवळ परमेश्वराची कृपा, अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या कार्यक्रमाची मदत आत्तापर्यंत दारूच्या घातक गोटापासून दूर आहे. सर्वप्रथम देवाचे आभार, जिवंत ठेवलं, अल्कोहोलिक्स अनॉनिमसची ओळख करून दिली, नाही तर काय खरं नव्हतं. कारण वयाच्या 18व्या वर्षी दारू प्यालो आयुष्यात पहिल्यांदा. 29व्या वर्षी अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा मेसेज डॉक्टर श्रीकांत जोशींनी दिला. 11 वर्ष दारू प्यालो. दारू पिण्यामुळे बरीच धुलाई झाली. दारू पिण्यामुळे धंदा गेला, आईवडिलांनी हाकलून दिलं. दारू पिऊन दिवसा ढवळ्या रस्त्यात वाकडा तिकडा चालायला लागलो. जी काय आईवडिलांची इज्जत होती त्याची वाट लावली. पण देवाचे आभार, हे एवढं सगळं होऊन देखील पुन्हा एकदा अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा मेसेज मिळाला. सुदैवाने मी ज्या डॉक्टरांकडे गेलो होतो त्यांनी मला पहिल्या दिवशी मेसेज दिला, सायकॅट्रिस्टनी. त्यामुळे आज दारूपासून दूर राहू शकलो. अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा मेसेज मला देणारे डॉक्टर श्रीकांत जोशी त्यांचे आभार मानतो. माझ्या वडिलांनी त्याच्याकरता प्रयत्न केले होते, सुभाष केने जाऊन भेटले होते, त्यामुळे माझे वडील आणि सुभाष के या दोघांचा मी आभार मानतो. PLW doctor Bob यांनी ही संस्था 1935 साली जर सुरुवात नसती केली तर आपण कुठे असतो हा मनात विचार येतो. आज 23 सप्टेंबर 2016, पण मागे वळून बघतो जेव्हा तेव्हा आठवतं की 27 वर्ष दारूपासून दूर राहू शकलो असतो का? आज श्रीधर 27 वर्षापूर्वी मला कोणी सांगितलं असतं की असं असं तुझ्या आयुष्यात होणार आहे, तर मी त्याला वेड्यात काढला असता. पण आज केवळ अल्कोहोलिक्स अनॉनिमस संस्था जिवंत असल्यामुळे मी इथे येऊ शकलो. हॅरी मथायसमुळे अल्कोहोलिक्स अनॉनिमस भारतात आली. आत्ता यांचा उल्लेख केला प्रकाश नायर, त्यांनी ठाण्यामध्ये ग्रुप रिवाईव्ह केला, सुरू केला आणि त्यांचे चेले म्हणून सुभाष केनी भिवंडीत ग्रुप सुरू केला. आज मी स्वतःला विचारतो की जर का भिवंडीत माझ्या घराजवळ 5 मिनिटाच्या अंतरावर ग्रुप नसता तर मी दारू बंद करण्याकरता गेलो असतो का? माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही म्हणून येतं. त्यामुळे ह्या सगळ्यांचा आभार आहे मानायला पाहिजे. माझ्या आई वडील आज हयात नाही आहेत, त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. माझी बायको इथे आलेली आहे, बायकोचा आभारी आहे. मुलगी आज हॉस्टेलला आहे, ती येऊ शकली नाही, तिचा आभारी आहे. मिलिंद मिटिंग चालवला, मिलिंदना मी मुद्दाम बोलवतो, मिलिंद आणि दिगंबरना बोलवतो. माझा पहिला वाढदिवस जेव्हा झाला तेव्हा त्याला मिलिंद, दिगंबर आणि बापू असे आणि विश्वनाथ पी असे चौघंजण होते. त्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी मी या दोघांना बोलवतो. दिगंबरची तब्येत बरी नसल्यामुळे आयत्या वेळी येऊ शकले नाही, पण मी मिलिंदचा आभारी आहे. माझा होम ग्रुप एकता ग्रुप, या ग्रुपचा मी देवाचा आभारी आहे, कारण आम्ही तिघच जण आहोत, देवा, मी आणि रमेश. आणि सकाळपासून फोन करतो तो फोन घेत नाही, तो तापाने फणफणून झोपला होता आणि इकडे हवा टाईट टोकन त्याने आणलेले, खायचं काय आणायचं त्याला माहिती आहे. रमेश म्हणतो अरे मला सांगितलंच नाही काय, आणि सकाळपासून ही धावपळ चाललेली.
शेवटी सगळं व्यवस्थित झालं. तो आत्ता ब्लड रिपोर्ट ब्लड देऊन आला KEMला आणि पुन्हा ब्लड द्यायला जाणार आहे. यायला तयार नव्हतं. मी म्हटलं बाबा मागच्या वेळी पण एकदा कॅन्सल केला, असं करू नको, तू ये. त्यामुळे आम्ही ग्रुपमध्ये तिघंच आहोत आणि रेग्युलर मिटिंगला आमच्याकडे 15-20 जणं असतात. आणि रोजचे प्रतिबिंब ह्या विषयावरती मागे जो इंडेक्स आहे त्याप्रमाणे आमच्याकडे चर्चा चालते. तर मी माझ्या होम ग्रुपचे आणि माझ्या दोन्ही सहकाऱ्यांचे, रमेशचे आणि देवाचे आभार मानतो. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगमध्ये येत राहिल्यानंतर आयुष्यात बदल होत गेला. मला पहिलं वर्ष आठवतं आहे, मिलिंदला आठवत असेल की मी टाय लावलेला होता, कारण मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह होतो. लाईट गेलेली होती आणि पायामध्ये माझ्या स्लीपर होती. हे काय कॉम्बिनेशन आहे मला आज मी विचारतो स्वतः, का मला आठवत नाही, पण माहीत नाही मला. मी बूट घातले होते, स्लीपर घातलेली होती, म्हणजे चप्पल पण नाही, स्लीपर घातली होती आणि वर मात्र टाय लावलेला होता. आणि माहीत नाही, पण ते पहिलं वर्ष खूप चांगलं गेलं. माझी सगळ्या 27 वर्षाची स्टोरी सांगणार नाही, पण मी या 27व्या वर्षाची स्टोरी जरूर सांगायचा प्रयत्न करीन. आधीच्या दोन्ही स्पीकर्सनी स्वतःचे अनुभव सांगितले, त्यामुळे मी माझा स्वतःचा अनुभव सांगायचा प्रयत्न करीन. या वर्षभरात झालेल्या घडामोडींपैकी सगळ्यात महत्त्वाची घटना माझ्या बाबतीतली असेल तर मला स्वतःला स्पॉन्डिलायसिसचा त्रास आहे, मान दुखते माझी. त्यामुळे मी गेल्या 20 वर्षामध्ये असंख्य डॉक्टर केले, होमिओपॅथी केले, आयुर्वेदिक केले, ॲलोपॅथी केले, लेप लावला, मालिश केली, बरंच काय काय केलं. पण आत्ता वर्ष दीड वर्षापूर्वी मी एक वरळीच्या डॉक्टर बाई आहेत संगीता म्हणून, त्यांच्याकडे गेलो आणि माझ्या स्पॉन्डिलायसिसचा त्रास जो होता तो माझा कमी झाला. मी आता चारचाकी गाडीत मी अजिबात बसायचो नाही, फक्त बसमध्ये बसायचो, नाही तर चुकूनही चारचाकी गाडीत बसायचं नाही. ते चारचाकी गाडीत मी बसू शकतो. एकेकाळी मी योग शिक्षक होतो, आसनं वगैरे करून दाखवायचो, सगळी बंद झाली होती. पण मी सुरुवात म्हणून सूर्यनमस्कार घालायला सुरुवात केली. त्यामुळे होमिओपॅथी डॉक्टर बाईंचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी मला नुसता फिजिकली बरा नाही केला, ते मला एक तत्त्वज्ञान दिलं. मी त्यांना परवा विचारलं की माझ्याकडे 4 तत्त्वज्ञान आहेत आत्तापर्यंत 27 वर्षात जगताना सोबरायटी. एक म्हणजे माझे वडील वारकरी होते, तर वारकरी संप्रदायाचं जे काही तत्त्वज्ञान आहे किंवा जे काही पूजापाठ वगैरे आहे त्याच्याने माझ्यात काय बदल पडला नाही, म्हणजे दारू प्यायला बंद केल्यानंतर सुद्धा बदल झाला नाही. दुसरं तत्त्वज्ञान अल्कोहोलिक्स अनॉनिमसचं 12 पायऱ्यांचं आहे. 27 वर्षाच्या मानाने जेवढा माझ्यामध्ये बदल व्हायला हवा होता तेवढा झालेला नाही, ते मला कबूल करायला लाज वाटत नाही. मी बऱ्याच गोष्टींमध्ये कानाडोळा केला, 11व्या पायरीकडे कानाडोळा केला. मला स्पॉन्सर ओरडून ओरडून सांगायचं, अरे बस ध्यानाला, अरे बस ध्यानाला. मी अजिबात बसायचो नाही. मी सांगायचो ते मी ध्यानाला बसलो की मला काहीतरी भलतंच दिसायला लागतं, तू काय सांगतो मला, मी नाही बसणार. पण गेल्या वर्षा 2 वर्षामध्ये मी त्याचा मुद्दाम प्रयत्न केला.
10 दिवसाचा कोर्स असतो ध्यानाचा, त्याला गेलो, चौथ्यांदा गेलो, पाचव्यांदा गेलो. पहिल्यांदा आलेला माणूस शांतपणे अर्धा अर्धा एक एक तास बसायचा आणि मी पाचव्यांदा जात गेलेलो असूनसुद्धा दर 4 मिनिटांनी 5 मिनिटांनी मांडी बदलायचो, हात बदलायचो, मान वर करायचो, खाली करायचो. शेवटी त्या गुरुजींना विचारलं, म्हटलं हे कधी व्हायचं? ते कधी व्हायचं ते सांगता येणार नाही, पण तुम्ही योग्य मार्गावर आहात. पहिल्यांदा तुम्ही आलात तेव्हा काय अवस्था होती? म्हटलं पहिल्यांदा माझी पाठ प्रचंड दुखली, मला पाठ टेकून बसायला लागलं. दुसऱ्यांदा आलात तर म्हटलं मला पाठ टेकायला लागली नाही, मी बसलो पण पाठ दुखली. तिसऱ्यांदा, आणि मग हे असं ध्यानाला बसण्याच्या कार्यक्रमामध्ये माझ्यामध्ये थोडा बदल झाला. म्हणजे बायको आणि मुलगी म्हणजे ह्याच्यात 5% काय 1% पण बदल झालेला नाही ध्यानाचे कोर्स करून एवढे सुद्धा. पण मी प्रयत्न करतो आहे. हा माझ्या दृष्टीने मला वाटतं महत्त्वाचा कार्यक्रम आहे. जे गेली 27 वर्ष करायला पाहिजे होते ते गेली मी 2-4 वर्ष करतोय. त्यामुळे मला ध्यानाच्या कार्यक्रमामध्ये मला खूप फायदा झालेला आहे. त्या कार्यक्रमामुळे मला माझ्यामध्ये बदल झालेला आहे. होमिओपॅथी डॉक्टर आणि हा ध्यानाचा कार्यक्रम ह्याच्यामुळे माझ्यात काहीतरी बदल झाला. बदल झाला तो असा की माझ्या कामावरती माझी खूप खुन्नस आहे, साहेबावरती खुन्नस आहे, आधीचा जो साहेब होता त्याच्यावर खुन्नस होता आणि ती खुन्नस घेऊन मी फिरायचो. त्या या ध्यानाच्या कार्यक्रमामध्ये आणि त्या डॉक्टरीन बाईंनी मला सांगितलं की तुम्ही आतमध्ये जगायचा प्रयत्न करा. जे मी जगत नव्हतो, श्वासावरती लक्ष दिल्यानंतर आतमध्ये जगायचा प्रयत्न करा आणि शरीरावरच्या संवेदनांवरती लक्ष दिल्यानंतर त्या संवेदनांकडे दुर्लक्ष करायचं. म्हणजे समोरच्या माणसाने शिव्या दिल्या तर आपण पण त्याला शिव्या द्यायच्या नाही. त्याने आपल्या अंगावर पेट्रोल ओतलं तर आपण पण त्याच्या अंगावर पेट्रोल नाही ओतायचं. आपण शांत राहायचं, पाणी ओतायचं किंवा गप्प बसायचं. आणि ही जी माझी प्रतिक्रिया व्यक्त करण्याची पद्धत होती त्याच्यामुळे माझ्या रिझेंटमेंट्स वाढत होत्या आणि त्या रिझेंटमेंट्स वाढण्यासाठी आणखी काही कारणं होती. त्या माणसाने माझ्यावरती अन्याय केलेला असं माझं जे मत होतं ते आणखी दृढ होत गेलं. पण कामावरती माझ्या रिझेंटमेंट ज्या होत्या त्या गेल्या वर्षभरात कमी नाही झाल्या. मला माझ्या स्पॉन्सरने सांगितलं की त्या माणसाचं भलं हो असं तू सतत म्हण स्वतःशी. मी म्हटलं अजिबात नाही, त्याचा सत्यानाश झाला पाहिजे, खड्ड्यात गेला पाहिजे तो, त्यांनी मला त्रास दिला म्हणजे. आणि कालचाच दादरचा विषय होता क्षमा करणे, मी त्याला क्षमा केलेली आहे का, त्याच्यामध्ये मी अजूनही अपुरा पडतो. पण माझ्या खुन्नस मला कळायला लागल्या. माझी कामाच्या ठिकाणची उपयुक्तता जी आहे ती मला साहेब बदलल्यामुळे मला यावेळेला ॲडमिशन्समध्ये घेतला, त्याच्यानंतर माझ्यावरती संस्थेने जबाबदारी टाकली, पुन्हा एकदा मला ठाण्याला प्रिन्सिपल म्हणून नेमला होता. 6 महिन्यानंतर मी त्यातनं मुक्त झालो. पण माझ्या कामाच्या ठिकाणी मी भरपूर काम करतो, आळस करत नाही. हे मी अर्थात विलासकडनं शिकलो, कारण विलास नेहमी सांगतो मी 12-12 तास ऑफिसमध्ये काम करतो. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांकडनं मी अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये जे काही शिकलो त्याच्यामधलं करिअरमध्ये नव्या गोष्टी शिकणे आणि आहे त्या परिस्थितीला तोंड देणे, कारण माझ्या करिअरमध्ये बरेच अपडाऊन झालेले आहेत आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे. आणि गेली 10 वर्ष मला फक्त परमनंट नोकरी आहे, त्याच्या आधी परमनंट नोकरी नव्हती. आज वय 56, तर आहे ती नोकरी टिकवणे, तोंडाला कुलूप लावणे हे जमतंच असा काय माझा दावा नाही. पण हल्ली मला निदान जाणीव व्हायला लागली.
इंटलेक्ट आणि भावना, भावना आणि बुद्धी ह्याची जी गल्लत मी करायचो की आधी भावना, बुद्धी गेली तेल लावत. त्याच्याऐवजी आता मी कोणाला तरी ओरडलो, अंगावर खेकसलो तर मला निदान जाणीव तरी होते, भले अर्ध्या तासाने होईल, काय होईल ना माहीत नाही. आम्ही प्रवासाला गेल्यानंतर मी माझ्या बायकोच्या अंगावर खेकसलो, बायको रडायला लागली, पण मला तेव्हाच वाटलं नाही की आपण काहीतरी चुकीचं करतोय म्हणून. सॉरी तोंड देखलं म्हणलो असेल मी, पण मला वाटलं नव्हतं. पण आता मला थोडंसं तरी वाटायला लागलं की आपण काहीतरी चुकीचं करतोय. 27 वर्षाच्या सोब्रायटीनंतर देखील तुला 4 लोकांच्या देखत बायकोच्या अंगावर खेकसायला लागत असेल याचा अर्थ काहीतरी प्रॉब्लेम आहे. बायकोने सांगितलं तू सायकॅट्रिस्टकडे जा. सायकॅट्रिस्टकडे जायची गरज लागली नाही मला, पण मला जो काय अल्कोहोलिक अनॉनिमसनी दुसरा मार्ग दिलेला तर त्याच्याने झाला. तर पहिला भक्ती मार्ग, त्याच्याने काय फरक पडला नाही, अल्कोहोलिक्स अनॉनिमस. तिसरा, मी निसर्गोपचार आश्रमामध्ये जातो दरवर्षी. गेली 20 वर्ष माझे बायको, मी, मुलगी बरोबर जातो. एका अलानॉन मेंबरनेच आम्हाला सांगितलं होतं. पण त्याच्यामध्ये जाऊन सुद्धा मी खायला लागलो की दाबून खातो आणि वजन वाढलं की मग पूर्ण उपवास करतो. हे असली काहीतरी ऑल ऑर नन लॉवाली फिलॉसॉफी जी आहे ती किती योग्य किती अयोग्य मला माहीत नाही, पण मी करतो आणि त्याचा त्रास होतो ना मला. उपवास करताना शरीरावरती अन्याय होतो, त्याच्यावरती त्रास होतो, पण तो त्रास मला सहन करायला लागतो. कारण मला कोणी काजू कतली दिली की मी एक तुकडा नाही 2-3 तुकडे उचलतो, हावरटासारखा जास्तीत जास्त खायचा प्रयत्न करतो, त्यामुळे त्याचा त्रास होतो. आणि त्या त्रासातनं मुक्ती मिळवण्याकरता मला मग पुन्हा उपवास करायला लागतो. 10 दिवसाचा पाणीवाला उपवास, रसवाला उपवास आणि हे सगळं करायला लागतं. पण ती जी माझी निसर्गोपचाराची फिलॉसॉफी आहे त्याच्यामुळे मला त्याचा तेवढा तरी फायदा होतोय. आणि चौथी जी फिलॉसॉफी ध्यानाची आहे त्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये बदल करायला पडतो. या वर्षभरामध्ये मी खूप फिरलो, कामानिमित्त फिरलो, फिरण्यासाठी फिरलो आणि एसाठी पण फिरलो. गुजरातला सोमनाथ टेम्पलला गेलो, एका ए मेंबरबरोबर गेलो होतो, तिथे 8 दिवस राहिलो. त्याच्यानंतर चारधाम यात्रेला गेलो. कठीण यात्रा होती केवळ मला, कारण 200 किलोमीटरचा रोजचा प्रवास होता. मला वाटलं नव्हतं मला झेपेल असं, पण केवळ होमिओपॅथी औषधामुळे मला ते शक्य झालं. त्याच्यानंतर फॅमिली ट्रिपबरोबर कर्नाटकला गेलो, उरुळी कांचनला गेलो, इगतपुरीला गेलो. त्याच्यानंतर कोकणामध्ये लांजाला काहीतरी कार्यक्रम होता त्यानिमित्ताने गेलो, परभणीला गेलो, नांदेडला गेलो, नाशिकला गेलो. पुण्याला माझी मुलगी पुण्याला असते, त्यामुळे पुण्याला गेल्यानंतर मुलीला भेटल्यानंतर मी कार्यक्रम माझा ठरवला आहे, एक संध्याकाळची मिटिंग करायची आणि एक सकाळी 7:30ची मिटिंग करायची. त्याच्यामुळे माझा फायदा असा होतो की मला वेगळं काहीतरी ऐकायला मिळतं, अदरवाईज मला वेगळं काही ऐकायला मिळत नाही. त्यामुळे तो माझा प्रॉब्लेम आहे. आणि कारण जिथे जातो तिथे शेअरिंग करायला लागतं. 27 वर्षाचं चक्र असल्यामुळे नाही सांगता येत नाही आणि सांगितल्यानंतर माझी कशी लाल हेच सांगायचा प्रयत्न करत असल्यामुळे तो प्रॉब्लेम आहे. पण अनोळखी ठिकाणी गेल्यानंतर कोणी ओळखत नसतं. आणि आता तर काय मी मूछ वाढवले, केस उलटे फिरवले आहेत आणि माझ्या बायकोचं आणि मुलीचं म्हणणं आहे की हा अटेन्शन सीकर आहे, लोकांनी माझ्याकडे बघावं म्हणून हे काहीतरी चाळे करतोय, माहीत नाही मला, पण मला बरं वाटतंय. काही लोक म्हणतात चांगला दिसतो, काही लोक म्हणतात ह्या भंगट दिसतो. माझ्या आत्या म्हणाले की हा झोपला असेल तर ह्याच्या मिशा कापून टाक म्हणून, माहीत नाही मला, पण हा असं का करावं असं वाटतं मला माहीत नाही. पण ह्या वर्षभरात मी आणखी एक प्रयोग केला, तो म्हणजे माझ्या स्पॉन्सर ओरडून सांगायचा की काहीतरी छंद जोपास. आईला मी म्हटलं छंद कसला जायला, अल्कोहोलिक सगळ्यांनाच कामावर जाणे आणि घरी येऊन झोपणे, ह्याच्या व्यतिरिक्त छंद कसला आणखी. पण मी घाबरत घाबरत का होईना पण प्रयोग केला, तबल्याचा क्लास लावला, आठवड्यातून दोनदा तिथे जायला लागलो. काय फार मला प्रगती झाली माझ्या आज असातला काय झाला, कारण मला काय तिथे जाऊन सर्टिफिकेट घ्यायचं नव्हतं, पण मी तो प्रयोग केला. तबला विकत घ्यायचा होता, बायको म्हणाले अजिबात आणायचा नाही, तुझ्या अंगात 4 महिने येईल, 2 महिने येईल, नंतर तो तबला पडून राहील, हजारो गोष्टी घरात पडलेल्या आहेत, अजिबात तबला आणायचा नाही. तसंच झालं. 6 महिन्यानंतर मला नवीन जबाबदारी मिळाली, वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे माझा तो तबला बंद झाला. आता माझी ती जबाबदारी संपलेली आहे, तर माझा विचार आहे की पुन्हा एकदा तबला सुरू करायचा. माझ्या घरामध्ये संबंध माझे 27व्या वर्षी जेवढे चांगले असायला पाहिजे, म्हणजे आपण फॅमिली आफ्टरवर्ड्सवरती लोकं शेअर करतात की आता मी बायकोचे पाय चेपतो वगैरे, तेवढे काय माझे चांगले वेगळे झालेले नाही, पण माझे फार वाईट आहेत जेव्हा असा काय माझा दावा नाही. 200 स्क्वेअर फुटाचं घर, त्याच्यातलं 100 स्क्वेअर फुटाचं संडास बाथरूम आणि किचन, उरलेल्या 100 स्क्वेअर फुटामध्ये आम्ही दोघं जण असतो. त्यामुळे दिवस रात्र एकत्र राहिल्यानंतर माझ्यासारख्या चक्रम माणसाला सहन करणं हे बायकोच्या जीवावर येत असेल हे मी समजू शकतो, पण त्याला माझ्याकडे दुसरा इलाज नाही. कारण 27 वर्षानंतर सुद्धा जेवढी शांतता, जेवढी सहनशीलता यायला हवी होती तेवढी माझ्यामध्ये अद्याप आलेली नाही, हे मला माहिती आहे. त्यामुळे मी माझी बायको सांगते की हा मुलगी सांगते माझी, मला सगळेजण बरोबर ओळखतात, ती सांगते की हा 10 वाजता निघतो असं घरातनं सांगितलं की हा 12 वाजता निघणार आहे. ह्या आळशी प्राणी असल्यामुळे हे कर ते कर, अमुक कर तमुक कर, मग तो 12 वाजता घरातून निघेल आणि 12 वाजता घरी येतो सांगितलं की हा 10 वाजता हजर होईल. कारण याला बाहेर काय चावचाव ती सहन होत नाही ना. समाजामध्ये मिक्सअप होणे हा प्रकार मला काय फारसा जमत नाही. माझ्या नातेवाईकांमध्ये पण मिक्सअप होणे मला फारसा जमत नाही. माझ्या भावाशी फार ऋणानुबंध संबंध चांगले आहेत असा काय दावा नाही मला. माझं भिवंडीचं घर जे आहे आईवडिलांचं, ते बिल्डरला द्यायचं आहे, त्याच्याकरता पुढाकार घेऊन मी चर्चा केला, जेवढा स्पॉन्सरिंग झालं तेवढंच केलं. मी म्हटलं अरे त्याचा ट्रस्ट स्थापन करतो, म्हणजे येड लागले का तुला त्या याला, याला जे लोकांनी गावाला घरं बांधली त्यांचे काय हाल चाललेत माहीत नाही का, त्याच्याऐवजी फुकून टाका, जे येतील ते पैसे घ्या आणि मोकळे व्हा, त्याचं काय करायचं तुझं तू ठरव नंतर तुझ्या वाट्याला. म्हटलं माझ्या वाट्याला आलेले पैसे 1/3 वडिलोपार्जित प्रॉपर्टी, 1/3 मुलीची, 1/3 बायकोची आणि 1/3 माझी, त्याचं काय करायचं मी नंतर बघेन. पण माझे घरामध्ये संबंध बरे आहेत, चांगले आहेत. असा काय माझा फॅमिली आफ्टरवरती मी शेअर करण्या एवढा काय चांगला नाही आहे, त्यामुळे मी फार काय स्वतःची पाठ थोपटून घेणार नाही. बायकोच्या अंगावर खेकसतो, बायको सांगते की अरे किती वर्ष चालणार असं, तरी पण माझ्या काय डोक्यात प्रकाश पडत नाही. बाकी आर्थिक संबंध, सामाजिक संबंध, लैंगिक संबंध हे सगळं नॉर्मल असल्यामुळे हे मुद्दाम सांगायला लागतं, कारण तशा प्रकारची बोंबाबोंब होते अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये. त्यामुळे अल्कोहोलिक्स अनॉनिमसमधला माझा जो 27व्या वर्षाचा प्रवास आहे तो जेव्हा मी आठवतो तेव्हा मला आठवतं, आता मगाशी स्पीकर म्हणाले तसं, what is my contribution to Alcoholics Anonymous. आणि मला कॉन्ट्रीब्युशन देण्याकरता सर्व्हिसमध्ये जाणे हे पूर्वीपासून जमलेलं नाही, कारण माणसांशी जुळून घेणे हा काय माझा स्वभाव नाही. तुम्ही मला 5 किलो काय 50 किलो उचलायला सांगा, तुम्ही एकटा जसं जमेल तसं थोडं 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 उचलीन. पण तुम्ही म्हणाला की ह्या 4 लोकांना बरोबर घ्या आणि हे 50 किलो तिकडून तिकडे न्या, ते आपल्या बापाने जमणार नाही. मी माझं पटवून घेणे हा काय माझा स्वभाव नाही. पण अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगमध्ये आल्यानंतर मला पहिलं होमग्रुपचं महत्त्व कळलं. पूर्वी मला सवय होती की रविवारी आमची एकता ग्रुपची मीटिंग असून सुद्धा कुठेतरी सुपारी घेणे, म्हणजे शेअरिंगला बोलायला मी सुपारी घेणे म्हणतो, ती सुपारी घेतली की तिथे जायचो. मग त्याच्यामुळे इथे तडफड व्हायची, तिकडे जाऊन कोणतरी अरे तुमची मीटिंग सोडून तुम्ही इकडे आले, आणि त्याची चर्चा व्हायची. आमचा एका सभासदाने बोंबाबोंब केली, तर मी कानाला खडा लावला की रविवारी संध्याकाळची होमग्रुपची मीटिंग सोडून दुसरी मीटिंग करायला जायचं नाही. तर माझ्या होमग्रुपमध्ये आम्ही तिघे जण असतो, त्यामुळे एक जण चहा वाटतो, एक जण हिशेब करतो आणि एक जण मीटिंग चालवतो. आलटून पालटून करायचा प्रयत्न करत ते काही जमत नाही. शेवटी मला एकट्यालाच मीटिंग चालवायला लागते आणि ते मी प्रामाणिकपणे 7:15ला येऊन 9:15पर्यंत थांबून सगळं आवरून करायचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यामध्ये माझा फायदा होतो की आलेल्या प्रत्येक सभासदाची ओळख होते, कुठल्या विषयावर कोण बोलू शकतो हे त्याच्याशी आधी बोललेलं असेल, कारण प्रत्येक वेळेला प्रतिबिंबमधला विषय वेगळा असतो. आणखी एका गोष्टीचे अल्कोहोलिक्स अनॉनिमसमधले आभार मानायचे तर माझ्या स्पॉन्सरचे आभार मानायला पाहिजे. माझ्या स्पॉन्सरशी मी सातत्याने संपर्कामध्ये असतो. दर 4 महिन्यांनी 6 महिन्यांनी जाऊन प्रत्यक्ष भेटतो, अपॉइंटमेंट घेऊन भेटतो, म्हणजे मीटिंगमध्ये नाही भेटत, 2 तास चर्चा करण्याकरता त्याच्या घरी जातो, चर्चा करतो. जे काय माझं चाललेलं आहे ते मी बघतो तिथे, आणि त्याच्यामुळे तो लगेच काय प्रतिक्रिया देत नाही, 4 दिवसांनी फोन करून सांगतो आणि रिव्हर्स स्विंग टाकतो तो. तो रिव्हर्स स्विंग टाकल्यामुळे त्याला मला काय समजत नाही. पण माझी बायको माहेरी गेली होती 15 दिवस आणि मी त्याला फोन केला, अरे मी एकटाच आहे, अमुक आहे तमुक आहे. मला म्हणतो काय नवीन ॲडव्हेंचर करत नाही का आता तू? मला काय पटकन कळेना. म्हणाला बायको माहेरी गेल्यावर लोक जी ॲडव्हेंचर करतात, अरे म्हणलं साला तू मला जे माहीत नाही तर कुठे माझ्या डोक्यात घालतो. म्हणाला असं नाही, काय काय करू शकतोस त्याची मी तुला आठवण करून देतो. तर असे रिव्हर्स स्विंग मला स्पॉन्सर टाकत असतो. मला म्हणाला एच्या मीटिंगमध्ये तुझ्या पाया पडतात असं मी ऐकलं. मी म्हटलं तुला खरंच वाटतं का रे माझ्या कोणी पाया पडत? इतक्या फटक्या तोंडाचा माणूस आहे मी, समोर बसलेल्या माणसाची बघता बघता मी टोपी उडवतो आणि माझ्या कोणी पाया पडत नाही रे. म्हणाले मला असं वाटलं म्हणून मी गंमत म्हणून बोलतो.
आणखी एक ॲक्टिव्हिटी माझी कॉन्ट्रीब्युशन टू अल्कोहोलिक्स अनॉनिमस, मी एच्या मिटिंगला येतो ही कॉन्ट्रीब्युशन नाही, हे मला दारूपासून दूर राहण्याकरता माझी घाबरतो. कारण भायखळ्याच्या सुफला मिटिंगला गेल्यावर 28 वर्षानंतर दारू प्यायल्याचं एका मेंबरनी शेअर केलं. आईला मी माझ्या स्पॉन्सरला फोन केला, म्हटलं अरे 28 वर्षानंतर प्यायला, तुला थोडे कागद पेन आहे का? म्हटलं आहे. तो म्हणाला लिही बघू जरा. आणि त्यांनी 7 लोकांची नावं सांगितली, म्हणाले यांचे मोबाईल नंबर तुला पाहिजे तेव्हा मला सांग. हे 7 जण 25 वर्षानंतर स्लिप झालेले आहेत. आईला मी हवा टाईट झाली. मी म्हटलं मला वाटलं की 25 वर्षानंतर लोक दारू पित नाहीत का काय? तो म्हणाला हे 7च सांगितलं, आत्ता तुला लगेच आठवले मला, त्याच्यापेक्षा जास्त आहेत, पाहिजे तर मी मोबाईल नंबर सहित देतो तुला, फोन कर त्यांचे. आणि मग मला कळायला लागलं की अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये माझी इन्व्हॉल्वमेंट राहिली पाहिजे, मला इथे आल्यानंतर कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. हे जर करायचं असेल तर मला काय करायला पाहिजे? म्हणून मी चौथ्या पायरीचं वर्कशॉप, सुनील बसलेले आहेत त्यांच्याकडूनच मी आयडिया शिकले. ते पूर्वी 2 दिवसाचं घ्यायचे, 3 दिवसाचे घ्यायचे. म्हटले हे काय आपल्या बापाच्यानं जमणार नाही, आपलं सकाळी 10 ते 5 आणखी माणसं गोळा केली. सुनीलला सुरुवातीला बोलवलं, विजय होते, सुनील होता बदलापूरचा, आणि हे सगळ्या माणसांना बोलून पहिल्यांदा पदरचे पैसे खर्च करून दत्ता, मी आणि सुधीर असे तिघं जण मिळून सुरुवात केली. दत्ता आणि मी आधी होतो, नंतर मग सुधीर जॉईन झाला. आणि ह्या कार्यक्रमामुळे पदरचे पैसे खर्च करून दुसरीकडे जाणे, मला आमचा एक पुण्याचा मेंबर, माझा मित्र म्हणा, एक मित्र म्हणा, एक कोणी सांगितलं की आईला लष्कराच्या भाकऱ्या भाजायला पदरचे पैसे खर्च करून जात होते. पण त्याच्याने माझा खूप फायदा झाला. माझ्यामधले जे स्वभावदोष होते ते मला कळत नव्हते, कारण माझ्याकडे 27 वर्षाचा माज आहे. त्या 27 वर्षाच्या माजामुळे मला कळत नव्हतं. ते अनोळखी ठिकाणी गेलेला माणूस भडाभडा बोलायला लागतो आणि मग लक्षात येतं की आयला आपल्यामध्ये हे स्वभावदोष गेलेले नाही आहे, आपण कुठल्या तोंडाने याला उत्तर देणार. BW काय सांगतो ते पुस्तकात लिहिलं सांगता येतं, पण स्वतःचे अनुभव सांगताना त्याची हवा टाईट व्हायला लागली. त्यामुळे त्या चौथ्या पायरीच्या वर्कशॉपमुळे माझा खूप फायदा झाला. परवा दत्तांनी सांगितलं की आपण 12वी पायरी जी आहे बिग बुकमध्ये इतरांबरोबरचे कार्य, त्याच्याकरता एक 10 ते 5ची कार्यक्रम ठेवूया, आणि त्याच्यामुळे माझा फायदा झाला. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांवर शेअर करणे हा मला खूप आवडतं आणि त्याच्यामुळे मी तयारी करून जातो. एक अनुभव सांगेन, लोणावळ्याला मी गेलो होतो हेल्थ या विषयावर, तब्येत या विषयावर शेअर करायला, आणि तेव्हा संपूर्ण 45 मिनिटाच्या शेअरिंगमध्ये एक वाक्य मी बोललो, त्यातलं एक वाक्य खटकला आणि त्याच्यावरून जाम बोंबाबोंब झाली. ती झाली का नाही झाली, कशामुळे झाली ते काय फारसं महत्त्व झाले, पण मला मनस्ताप झाला. मी माझ्या स्पॉन्सरला विचारलं, त्याला 2 गोष्टी आहेत म्हणाले. एक म्हणजे 45 मिनिटं जो माणूस बोलतो आणि जो असल्या चुका करत नाही त्यांनीच तुझ्याकडे बोट दाखवावं. म्हटलं असं नाही, बोट कुणी दाखवणार ना, म्हणाले जर बोट कुणी दाखवणार असं वाटत असेल तर तुझ्यामध्ये बदल करून आणायला पाहिजे. हे जे शब्द आहेत हे तुझ्या तोंडातले अर्वाच्य भाषा, असभ्य भाषा जात नाही अजूनही. 27 वर्षानंतर देखील माझ्या तोंडातली अर्वाच्य भाषा जात नाही, त्याच्यामुळे मला त्रास होतो. आणि त्रास झाला की सेल्फ पिटीमध्ये जातो, मग मी व्हॉट्सअपवरती टाकतो. हा नवा शोध लागला आहे मला, ह्या वर्षी मला मुलीने नवा मोबाईल घेऊन दिला, त्याच्यामुळे मी आता व्हॉट्सअपवर आलेलो आहे. व्हॉट्सअपवरती त्याचा प्रसार आणि प्रचार करायला लागलो. माझंच कसं बरोबर आहे ते मी सांगायचा प्रयत्न केलो.
परभणीच्या चौथ्या वर्कशॉप पायरीच्या वर्कशॉपमध्ये लोक धडाधडा बोलायला लागले. मग स्पॉन्सर प्रत्येक वेळी मी कुठेतरी जाताना स्पॉन्सरला विचारून जातो की आता काय करायचं बाबा, नवीन काय अँगल घ्यायचा का? आणि त्याने सांगितलं की अरे तुम्ही कमी बोला, लोकांना बोलू दे, चौथी पायरी कशी लिहावी हे सुरुवात करा. तर म्हणलं तसंच करतोय आम्ही. आणि खरंच तिथे गेल्यानंतर खूप फायदा झाला. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये अनॉनिमिटी आणि कॉन्फिडेन्शियलिटी ठेवणे हे मला जमत नाही, माझीच अनॉनिमिटी ठेवायला जमत नाही आणि त्याचा मी फटका बसतो. मी परभणीला गेलो होतो, तिथून मी नांदेडला माझ्या एका ऑफिसच्या कामासाठी जाणार होतो. मला टीमच्या तिथून मी सांगितलं आणि तिथे परभणीला गेल्यानंतर ज्या माणसाकडे तो PhDचा वायवा होता त्यांनी गेल्याबरोबर पहिलं वाक्य बोललं, अहो तुम्ही सामाजिक कार्य करता, परभणीत 4 दिवस होता आम्हाला माहिती आहे. आईला म्हटलं तुम्हाला काय माहिती? नाही, ते आम्हाला ते अमक्या ह्यांनी सांगितलं. आणि मग माझी ट्यूबलाईट पेटली की मी नांदेडला कशाकरता जाणार आहे हे मी जर एच्या मिटिंगमध्ये सांगितलं नसतं तर माझी कॉन्फिडेन्शियलिटी कम अनॉनिमिटी ब्रेक झाली नसती आणि त्याला मी जबाबदार आहे. आणि हे सगळं करायला लागल्यानंतर मला अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये रोज मिटिंग करता येत नाही. माझी कामाची वेळ 1 ते 8 अशी आहे, त्यामुळे मला फार कमी मिटिंग मिळतात. 2 महिने 3 महिने लेक्चर्स असतात तेव्हा मी मिटिंग करतो, उरलेला 2 मिटिंग करू शकत नाही किंवा कमी करतो. पूर्वी मी वडाळ्याला राहायचो, आता मी वरळीला राहतो. वरळीला राहतो तरी पण माझा हा होम ग्रुप ठेवलेला आहे. तर वरळीच्या ज्या आसपासच्या मिटिंग आहेत, आश्रयदाता आहे, त्याच्यानंतर आमचे समुद्रकिनारा आहे, आत्मभान आहे, शांतिनिकेतन आहे, पुनर्जीवन आहे, स्त्री हितकारणी आहे, दादर ग्रुपची मिटिंग आहे. या सगळ्या ग्रुपच्या मिटिंगला गेल्याने मला आणि एकाच आठवड्यामध्ये दुसऱ्यांदा परत त्याच मिटिंगला जाणं आवडत नाही, त्याच्यामुळे मी टाळतो. आणि हे टाळल्यामुळे माझा फायदा होतो की अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मिटिंगमध्ये येत राहिल्यानंतर माझ्यामध्ये बदल काय झाला 27व्या वर्षामध्ये, 27 वर्षाच्या इन्व्हेंटरीमध्ये चांगलं काय झालं, परमेश्वराने चांगलं काय केलं आणि मी माझ्यामध्ये काय बदल करू शकलो नाही हे सांगायचा मी प्रयत्न केला. हे सांगत असताना चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत, मला जबाबदारी मिळाली, मला आजारातून मुक्तता मिळाली, मला मीटिंगमधला इंटरेस्ट माझा अजूनही कमी झालेला नाही आहे. वाईट गोष्टी म्हणायच्या तर अजूनही मला राग येतो, मला पटकन रिझेंटमेंट माझ्या कंट्रोल करता येत नाही. म्हणजे बाकीची माणसं पटकन कंट्रोल करताना दिसतात किंवा तोंड देखणं का होईना त्या माणसाशी चांगलं बोलताना दिसतात, मला तसं जमत नाही आणि त्याचे मला फटके बसतात, त्याचा मला त्रास होतो, त्याचे मला परिणाम भोगावे लागतात. पण तरी देखील मला अजूनही 27 वर्षानंतर माझ्या रिझेंटमेंट्स कंट्रोल करता येत नाही, त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम आहे. 12 पायऱ्यांचा सुंदर कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे बदल व्हायला हवा. आर्थिकदृष्ट्या विवंचना आहेत, आपल्याला पेन्शन नाही, त्यामुळे पुढे काय होणार, रिटायर झाल्यानंतर कुठे जायचं राहायला, 3.5 वर्षानंतर रिटायर होणार आहे, त्याच्यानंतर बायको आणखी 6 वर्षानंतर रिटायर होणार आहे, तोपर्यंत काम करायला पाहिजे, इथं राहायला पाहिजे. मग इथे राहून काय करायचं, कारण मेंदू अजून सडलेला नाही, अजून चालतो, शरीर थकलं असेल तरी मेंदू चालतो, त्यामुळे मग एनर्जी असलेलं काय करणार. मी रिटायर झालेल्या लोकांना विचारायला लागला, तुम्ही काय करता, तुम्ही काय करता. कोणी कोणी वेगळे प्रयोग सांगितले की छंद लावून घ्या, आणि तो आता मला छंद परत जोपासायचा आहे. पेपर किती वेळ वाचायचा, आणि TV किती वेळ बघायचा याचं काय धरबंधन आहे आणि त्याच्यामुळे मला त्रास होतो आणि त्या त्रासातून मुक्ती मिळवण्याकरता मला परत परत अल्कोहोलिक्सच्या मीटिंगमध्ये यावे लागतात. आणि आज 27व्या वर्षी परत एकदा देवाचे आभार मानतो. आज आपल्यामध्ये हयात नसलेल्या काही लोकांची मला प्रकर्षाने आठवण येते. त्याच्यामधले एक आहेत आमचे भिवंडीचे सुभाष के अण्णा, यांनी ग्रुप सुरू केला, त्याच्यामुळे मी दारूपासून दूर राहू शकलो. माझे पहिले स्पॉन्सर विश्वनाथ पी त्यांची आठवण येते. अनिल डींची आठवण येते. अनिल डी नंतर माझे स्पॉन्सर होते, त्यांच्याकडून मी बरंच काही शिकलो. कल्याणचे आनंदसिंह नावाचे सभासद होते, जुन्या लोकांना माहीत असेल की मी पहिल्यांदा जेव्हा कल्याणला मिटिंगला गेलो तेव्हा त्यांनी माझी ओळख करून घेतली आणि दुसऱ्यांदा मिटिंगला गेल्यावर "Hi Shridhar, how are you" म्हणाले आणि मी घाबरलो. मी म्हटलं आहे ना, ह्या माणसानी, एवढ्या वयस्कर माणसानी कसं काय आपलं नाव घेऊन लक्षात ठेवलं? पण आज कळते की त्यांची जी डेडिकेशन होती त्या ग्रुपमध्ये, ती डेडिकेशन मला कळता येणार आहे का ते मी करायचा प्रयत्न करतो. आणि आणखी एका माणसाची आठवण येते, ती म्हणजे सतीश, ठाण्याचा सतीश. तो आज आपल्यामध्ये नाही, हे सगळेजण आपल्यामध्ये नाही, ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देव. परंतु त्यांची आठवण येते, त्यांच्याकडनं बरंच काही शिकायला मिळालं, त्यांच्याबरोबर जे चांगले दिवस घालवलेले होते त्याची आठवण येते. आणि हे सगळं चालू आहे ते केवळ अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगमध्ये चालू आहे. मी परत दारू पिऊ शकतो. कोणीतरी परवा म्हणालं होतं की 1.5 तासामध्ये कळतं की मी परत दारू पिऊ शकतो आणि बाहेर गेल्यानंतर असं वाटतं की मी दारू पिऊ शकणार नाही, पण माझ्या आजूबाजूला मी बघतो दारू पिऊ शकतो. अल्कोहोलिक्स अनॉनिमसने 12 पायऱ्यांचा कार्यक्रम दिलेला आहे. पहिली आणि 12वी पायरी घेऊन मी उड्या मारायचा प्रयत्न करतो, पण याच्या मीटिंगमध्ये आल्यानंतर कळायला लागतं मला की जर का मी पूर्ण 12 पायऱ्यांचा कार्यक्रम घेतला तर माझं आयुष्य सुखी होणार आहे, माझ्या आजूबाजूच्या लोकांचं आयुष्य सुखी होणार आहे, समाजाला मी काय देऊ शकत असेल तर ते मी द्यायचा प्रयत्न करायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता 27व्या वर्ष माझं बरं गेलेलं आहे असं मी म्हणू शकेन. माझ्यामध्ये जेवढा बदल घडून आणू शकलो असतो तेवढा मी बदल घडून आणलेला नाही याची मला जाणीव आहे. त्यामुळे मला नव्याने प्रयत्न करायला लागतील. आज सेकंडने अनुभव कथन करायची संधी दिली त्याबद्दल आभार.
श्रीधर.